नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता अशा जुन्या पडलेल्या काही साड्या किंवा ब्लाऊज पीस किंवा जुने टी शर्ट कुणाकडे नसतात, सर्वांकडेच असतात, परंतु आपण योग्य प्रकारे जर त्याचा वापर केला तर नक्कीच आपले या ठिकाणी पैशाची खूप जास्त बचत या ठिकाणी होऊ शकते. बघू शकतात मी या जुन्या कपड्यांपासून तुम्हाला अशा काही नवीन गोष्टी तयार करून दाखवणार आहे ज्याचा की तुमचा देखील विश्वास बसणार नाही की इतकी छान वस्तू या जुन्या कपड्यांपासून बनवू शकते. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका, कारण त्यांचा देखील यापासून फायदा होऊ शकतो. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर या ठिकाणी आपली पहिली आणि महत्त्वाची जी युजफुल टिप्स होणार आहे ती म्हणजे टी शर्टसाठी. आता बऱ्याचदा आपल्याकडे असे टी शर्ट असतात, मुलींचे म्हणा किंवा मोठ्या जेंट्सचे वगैरे मुलांचे टी शर्ट असतात. आणि काय करतो की आपण हे टी शर्ट वापरून वापरून खराब झालं की त्याचा काही फरशी वगैरे पुसण्यासाठी काही जण यूज करतात, तर काही जण असेच फेकून देतात, परंतु याला बिलकुल फेकून द्यायचं नाही आहे. बघू शकता तशा काही बॅग असतात ज्या की आपण ट्रॅव्हलिंगच्या वेळेलाच यूज करतो, इतर वेळेस ह्या बॅग अशाच आपण कपाटात किंवा इतर कुठे ठेवून देतो. आणि कपाटात या बॅग ज्या आहे त्या ठेवायला गेलं की खूप जागा लागते आणि वरती जर ठेवल्या तर बॅग देखील खराब होते. तर तुम्ही अशा प्रकारे जर टी शर्टला या बॅगला जर घातलं तर नक्कीच तुमची बॅग देखील स्वच्छ राहील, बिलकुल खराब होणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला बाहेर कुठे जायचं असेल त्यावेळेस तुम्ही त्याला ह्या बॅगला काढू शकतात आणि अगदी आरामात तुम्हाला ही बॅग व्यवस्थित स्वच्छ अशी दिसेल. आणि ज्यावेळेस आपण हे टी शर्ट फेकून देतो किंवा वापरात आणत नाही, परंतु तुम्ही जर अशा प्रकारे जर बॅगला ठेवण्यासाठी या टी शर्टचा जर वापर केला तर नक्कीच तुमची पैशाची बचत होऊ शकते. कारण असे जे बॅगला कवर आणायचे जे म्हटलं की खूप पैसे मोजावे लागतात, परंतु अशा 0 रुपयामध्ये जर तुम्ही तुमचे घर जर ऑर्गनाईज ठेवलं तर तुमचीच कामाची या ठिकाणी बचत होऊ शकते. कारण आता बॅग जर खराब झाली तर आपल्याला धुवायला खूप कष्ट घ्यावे लागतात, परंतु तुम्ही जर अशा प्रकारे टी शर्ट घालून बॅग जर ठेवली तर नक्कीच तुमची बॅग या ठिकाणी खराब होणार नाही. I hope की ट्रिक आवडली असेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. त्यानंतर जी आपली दुसरी जी टिप्स होणार आहे ती म्हणजे अशा जुन्या साड्या खूप महिलांकडे असतात आणि त्या वापरून झाल्या की अशाच कुठेतरी त्या ठेवून देतात, परंतु तुम्ही जर अशा प्रकारे जुन्या साड्यांचा जर वापर केला तर नक्कीच तुमची या ठिकाणी खूप छान अशी वस्तू बी तयार होईल आणि तुमची पैशाची देखील या ठिकाणी बचत होईल. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला साडीचा एक राऊंड तयार करून घ्यायचा आहे. याला चुंबळ देखील बोलू शकतात किंवा तुमच्या भागामध्ये त्याला जे काही बोलत असेल ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला या साडीचा गोल राऊंड तयार करायचा आहे आणि अगदी सोपी प्रोसेस आहे, कुणालाही इझी जमेल. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला एक गोल राऊंड या साडीचा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कुठलाही जुना ब्लाऊज पीस. असं काय होतं की प्रत्येक महिला साडीवरती जो ब्लाऊज पीस येतो तो काही शिवत नाही, कारण काय होतं की काही ब्लाऊज पीस खराब असतात आणि असेच आपण घरामध्ये ते ठेवून देतो. परंतु तुम्ही जर अशा प्रकारे ब्लाऊज पीसचा जर वापर केला तर नक्कीच तुमचे काम या ठिकाणी सोपे होऊ शकते. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊज पीसवरती हा साडीचा गोल बनवलेला जो भाग होता तो मी या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला ब्लाऊज पीसचा एक भाग अशा प्रकारे वरती खेचून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारची शिवण्याची किंवा टाचनपिन लावण्याची किंवा इतर कुठल्याही कशाचीच गरज या ठिकाणी नाही आहे. अगदी छान असं सुंदर वस्तू या ठिकाणी तयार होणार नाही. मी याआधी देखील तुम्हाला साडीचे काही वेगवेगळे प्रकार तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की चेकआउट करा आणि प्लीज चॅनलवरती व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जर आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला उरलेला भाग अशा गोल राऊंडमध्ये पाठीमागच्या साईडने एका ठिकाणी गोळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला फक्त एक गोष्ट या ठिकाणी लागणार आहे, ती म्हणजे रबर बँड. आता रबर बँड देखील तुम्ही वापरू शकतात किंवा दोऱ्याने देखील तुम्ही पॅक केलं तरीही चालेल. अशा प्रकारे आपल्याला पॅक जे रबर बँड असतं तेच आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून हे निघणार नाही. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी रबर बँड लावून घ्यायचा आहे. बिलकुल याला कुठलेही काटकूट करण्याची देखील गरज नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही किंवा पिन वगैरे कुठलीहीच गरज नाही आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आता बघू शकता जो उरलेला पाठीमागचा जो आपण रबर लावलेला भाग होता तो हळुवारपणे आपल्याला अशा प्रकारे वरती वरच्या साईडला खेचायचा आहे, लोटायचा आहे. आणि बघू शकतात अतिशय सुंदर अगदी सोप्या पद्धतीचे या ठिकाणी कुशन तयार झालेलं आहे. दिसायला देखील खूप छान आहे आणि बनवायला देखील तितकंच सोपं आहे. बघू शकतात अतिशय सुंदर हे कुशन तयार झालेलं आहे. तुम्ही याला सोफ्यावर देखील ठेवू शकतात किंवा तुमच्याकडे काही पाहुणे वगैरे आले तर तुम्ही Pillow म्हणून याचा वापर नक्कीच करू शकतात. I hope की ट्रिक आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.